नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Deepa बावधाने, Dil Se या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत. आपण ऐकतो आहोत ऋतू आणि मन. श्रोतेहो, शरद ऋतूतील चंद्राचं सौंदर्य विलोभनीय असतं आणि खास करून शरद पौर्णिमेचा चंद्र, आहा हा, काय वर्णन करावं त्याचं. याच ऋतूमध्ये हलकी हलकी बोचरी अशी थंडी सुरू झालेली असते. गार वारा वाहत असतो, अंगावर काटा येतो. या शरद पौर्णिमेच्या चंद्राचं वर्णन सर्वच कवी आणि लेखक करत असतात. सुनीता मेहेत्रे यांच्या काव्यगुंजन या चॅनेलवरून मी चार ओळी घेतल्या आहेत. आली धुंद चांदरात शशिकिरणांच्या धारा, आली धुंद चांदरात शशिकिरणांच्या धारा, साथ देतो अवखळ गार बोचरा हा वारा. शुभ्र मोतियाचा सडा आज माझ्या अंगणात, शुभ्र मोतियाचा सडा आज माझ्या अंगणात, हिरवळ चोहीकडे, मंद झाली सांजवात, मंद झाली सांजवात. श्रोतेहो, शरद पौर्णिमेच्या रात्री नुसतं कविमनच उत्साहित होतं असं नाही, ही तर पर्वणी असते आपल्या प्रेमीजनांसाठी. आपला एक सखा प्रियकर तो त्याच्या प्रेयसीला काय म्हणतो आहे शरद पौर्णिमेच्या रात्री, ते आपण ऐकूया त्याच्याच शब्दांमध्ये. ऐकूया चला शरद पौर्णिमा. शरद पौर्णिमेची रात्र आहे, नभही निळे निळे आहे. शरद पौर्णिमेची रात्र आहे, नभही निळे निळे आहे, सोनेरी चंद्राचा प्रकाश आहे, तारांगणही लुकलुकते आहे. उधळण त्या क्षीरकिरणांची, उधळण त्या क्षीरकिरणांची, आसमंतात असे विखुरलेली, मनोमनी उत्साह फुलवी, कसलीशी धुंदी आहे चढलेली. मंतरलेल्या अशा समयी सखे तू मजजवळ हवीच हवी, मंतरलेल्या अशा समयी सखे तू मजजवळ हवीच हवी, मनातील गूज सांगण्यासाठी आतुर झालो मी या सांजवेळी. सांगायचे आहे तुला सखे, सांगायचे आहे तुला सखे, मनात तू आणि तूच वसे, अधरांवरील तुझे ते हास्य सखे, काळजात माझ्या खोल वसे. तुझ्या मुखावरील तजेला, तुझ्या मुखावरील तजेला, लाजवितो नभीच्या चंद्राला. तुझ्या मुखावरील तजेला लाजवितो नभीच्या चंद्राला, कोणाचा हा प्रकाश पसरला, कोणाचा हा प्रकाश पसरला, तुझ्या सौंदर्याचा की त्या चंद्राचा?
जसे पाहिले मी सखे प्रथम तुला, जसे पाहिले मी सखे प्रथम तुला, जीव माझा तुझ्यातच गुंतला. आस आहे वेड्या मनाला, स्वीकारशील तू माझ्या प्रेमाला. याच विचारात होतो सखे मी, याच विचारात होतो सखे मी, तशातच तुझी चाहूल लागली. सुगंधी दरवळ श्वासात भिनली, काया माझी रोमांचित झाली. भुरभुरणाऱ्या तुझ्या केसांनी, भुरभुरणाऱ्या तुझ्या केसांनी कानात येऊन चुगली केली. भुरभुरणाऱ्या तुझ्या केसांनी कानात येऊन चुगली केली. ओळखलीस तू माझी अबोल प्रीती, ही तर नक्कीच आहे टेलिपथी. अधीरतेने मी प्रपोज केले तुला, अधीरतेने मी प्रपोज केले तुला, माझी होशील का सांग मला. तू लाजतच मला होकार दिला, तू लाजतच मला होकार दिला, पौर्णिमेचा तो चंद्र आहे साक्षीला. वाटते इथेच हवा काळ थांबायला, वाटते इथेच हवा काळ थांबायला, हे क्षण नकोतच कधी संपायाला. या नितांत सुंदर अशा कोजागिरीला, या नितांत सुंदर अशा कोजागिरीला, चंद्रसाक्षी आहे फुलणाऱ्या आपुल्या प्रेमाला. शरद पौर्णिमेच्या चंद्रसाक्षी आहे फुलणाऱ्या आपल्या प्रेमाला. शरद पौर्णिमेचा चंद्रसाक्षी आहे फुलणाऱ्या आपल्या प्रेमाला, फुलणाऱ्या आपल्या प्रेमाला. धन्यवाद रसिक श्रोते हो. आशा आहे ही कविता तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.